वाट मी कुठना काढले बघा, एकदम रानात ना. आईन बघल्यान काय उद्या बडबड तरी. इकडे मी फिरलेलो असे, खूप फिरले, खूप म्हणजे खूप. आता पावसामुळे झाडी वाढली आहे ना, त्यानंतर एकदम कमी होतेली दरवर्षी सारखीच. हे बघा ती घनदाट झाडी आहे बघा, रस्ता किधर आहे, डायरेक्ट शेताच्या भागाकडे येलो. ओ वाचले, लहान असते खाली आता. अशा काय मंडळी, आज पण आपली सुरुवात झालेली असा पॅकिंग सोबतच आपल्या ब्लॉगची.
रोज रोजचाच काम नवीन.
रोजचा आज सध्या रक्षाबंधन जाईपर्यंत ह्याच चालू असताला. पप्पा मस्त थोडे आराम करतात आणि आज जरा मस्त ऊन पडलेला बाहेर, बघू शकताय, एकदम मस्त वाटता. पप्पाने आमच्या कोंबड्यांसाठी जाळा वगैरे लावलेले नाही त्या बघा, त्या सुकत घातल्याने आता पक्षी वगैरे सगळे बाहेर पडले असतील व्यवस्थित आता ना.
हम्म.
किती सारे पॅकिंग करूचे असत बघा,
अजून कितके तरी आहेत.
किती तरी अफाट टाइम पूर्ण नाही. ह्याच आता काम करूचा आमका.
असं स्टॅपलर मारायचं आणि पॅकेटमध्ये टाकायचं.
जेवण वगैरे झालेला दुपारचा आपला.
काय होतं घरातली कामं आणि ह्या सगळं असं.
रात्री तरी उशिरापर्यंत करतात आई आणि माझा परत व्हिडिओचं एडिटिंगचा आणि काम असता, प्रमोशन, आणि त्याच्यामुळे सगळी टाइमच पूर्ण नाही अजिबात. स्टार्ट करताना खरं तर आम्ही सुरुवात केलो आणि सगळ्यात जास्त काम आईकच पडलेला, आई आणि दिव्या रात्री जोरात काम करतात.
<laughs> तर देव्याचा कसा होता काय दमार येतं मग आता कंटाळा होता.
पप्पा काय रिक्षेवरती असतात, आता दुपारी लेट जोक.
पप्पा जास्त पाठीत भरला गाडी उचलली
गाडीचो टायरचो काहीतरी प्रॉब्लेम झालेलो, तर गाडी अशी खालना एका साईडनं उचलूची लागते, उचलली आणि तर पाठीत भरला.
कारण एक इंजन मागे ना त्याच्यामुळे.
हम्म वजन आहे रिक्षेंका, नवीन रिक्षेंका.
हम्म.
म्हणजे गाडीचो आपलो पाटलो टायर आहे ना, त्याची ना हवा सारखी कमी होय, त्याच्यामुळे.
कसं झाला तेव्हा चिरेच उचली, चिऱ्याच्या कामाक नसल्यामुळे आता अचानक उचलला आणि पाठीत भरला.
करूया. येस, करूया पॅक.
तर एक जण जाऊन <laughs> आरडत राहता.
बोलत राहिलो ते काम जाऊचा नाही. <laughs> मेंबर आता आरड घालता,
ते एक कमेंट होती का तुम्ही दाखव नाही नाही का कमेंटचं रिस्पेक्ट करणार आहे असं काय नाही, तो स्थिर नसता.
स्थिर नाही. एक दिवस दाखव.
मी पण काम करू लागते आता. लेबल वगैरे मारूची असं, ती आपली मशीन असा लेबल मारूची.
तर हे मशीनचं पण थोडंसं गोंधळ झालं, कारण
शाईचो थोडंसं प्रॉब्लेम, प्रिंट होणार नाही
प्रिंट होणार, किंमत आधी प्रिंट होणार नाही, पेनान टाकूची लागतं. कोणाक हवे असले तर लवकरच सांगा.
इकडे नाही, मग प्राइस वगैरे सेट करूक मिळता, फक्त जरासो प्रॉब्लेम झालो काहीतरी,
सगळं होतं, फक्त शाई येणार नाही त्याच्यात.
उमटणार नाही. शाई वगैरे चेंज केलो, फिल केलेली असा, पण हे होणार नाही.
हा, नवीन पण टाकली पण तरी पण तोच प्रॉब्लेम आहे. आणि राखी कोणाक हवे असले तर सांगा,
येस, राखी कोणाक होय असले तर नक्की कॉन्टॅक्ट करा. बऱ्यापैकी दुकानांका दिलेले असत होलसेलमध्ये, पण आमका एक दुकान माहीत आहे कुडाळात मिळतात. खूप ब्लॉगमध्ये म्हणजे दोन तीन ब्लॉगमध्ये सांगितले, पण सुहानी हे असा राखी सेंटर आमचा नाही हा, आमचा नाही हा.
कारण आमचं म्हणजे
बऱ्याच जणांक वाटतं की आमचा, पण आमचा नाही. आम्ही त्यांका माल दिलो होता की कुडामध्ये प्रॉपर असं खंय असा माहीत असा आमका व्यवस्थित. आणि स्टँडवरती काय सगळेच जण असतात, म्हणजे बऱ्यापैकी बघणारे पण आपले. सो तिकडे एकदम तुम्ही राईट साईडला बघू शकता, जिकडे थांबताय स्टँडमध्ये तिकडे.
पण जो सपोर्ट आमका करतलात ना तोच सपोर्ट त्यांका करा. आमच्या भरोश्यावरती नवीनच चालू केले नाही, आम्ही माल त्यांका दिला तर त्यांका पण थोडी मदत होईल आणि त्यांचे पण राखी जातील. तर नक्कीच जावा, भेट द्यावा सुहानी राखी सेंटरला आणि राखी त्यांच्याकडनं घ्यावा.
सो आज मी आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये हे टाकते, म्हणजे दुकानाचो क्लिप असा थोडंसं की कुठच्या साईडला असा तो याच्यात ऍड करते, म्हणजे तुमका प्रॉपर कळात.
इतक्याच काय स्टॉलवर आम्ही नाही हो, माल आमचोच हा, तर नक्कीच जाऊन घ्या.
हां येस, फक्त आम्ही एवढाच केला की आम्ही त्यांना होलसेलने माल दिलेलो असा आणि प्राइजेस पण मस्त असं, तुम्ही चेक केल्यानंतर तुमका कळतले. आणि आपला नाव सांगला तर तुमका थोडेफार कमी पण करून देतले. आणि जसं की ऑफर बोललो आपण काल की एक डझनवरती दहा पर्सेंट डिस्काउंट पण असा. सो कोणाक जास्त घेवचे असले तर आपण एक तुमका इझी पडान जायत. जर म्हणजे प्राईजमध्ये काय कमी जास्त होय असं तर माझं नाव सांगितलं तरी चालता, किंवा ब्लॉग बघून इलो म्हणून सांगितलं तरी बस.
हा, Omkar palove चं ब्लॉग बघून इलो मला सांगत ना तरी पण ते डिस्काउंट देतले, कारण आम्ही त्यांका सांगून ठेवलेलं असा. तर नक्कीच जावा आणि एक छोटीशी मदत त्यांका करा.
आता करूया पॅक. चला बोलत राहिले तर काम जाऊचा नाही. स्टॅपलर प्राईज वगैरे मारतोय पटापट. म्हणजे कचरो वगैरे बघताय, खूप वेळ काम केला आज, पहिल्यांदा इतको टाइम बसान मी रवलोय आईसोबत. किती वेळ काम केलं आई?
तर मग वाटतं अडीच वाजता बसलो असतो ना, दोन अडीच वाजता, पावणे सहा झाले.
हो, अडीच पावणे सहा वाजले करेक्ट.
तर पावणे सहा वाजेपर्यंत पंच सव्वीस डझन, हां सव्वीस डझन रेडी झाले.
रेडी केलं.
फक्त आता किंमत टाकूची आहे. लेबल लावून आज वाटतं की तरी पन्नास एक डझन तरी असते जास्तीच.
येस, आणखी आहेत ना
खूप त्याच्या ही पिशी राखीनीच भरलेली आहे.
पॅक करूची आहेत ना.
हा सगळे मान लागली दुखत.
बसायला सवय नाही मग असं जमाग जाता.
हम्म आता रात्री
आता जरा आळस इल्यासारखं झालं, आता चाय पिऊ गई थोड्या वेळान. आणि
झालं,
अळमी शोधूक जाऊची इच्छा आता बाहेर बघून.
चालण्याची काय ताकद नाही, चालण्याची हिंमत नाही आता.
हा
दमाक झाला, दमाक झाला.
चल चल चल.
पप्पा घेऊन जा.
येत आहे
जाय रे.
येत आहे हा
हम्म, काय पप्पा आधीच काम नाही करूचीच पडायचं.
चलवत नाही.
काम मी करूक नाही पण बरोबर.
काय बरोबर नाही. आणि इंजेक्शन घेऊन ये ना. बरोबर नाही.
भूक लागली. दूध हा तापून दी.
केलं तू माका होय मी खात.
सकाळी भुकेक सकाळी गावची गोष्ट आम्ही संध्याकाळी
कॉफी खाऊ तुम्ही
उचलाय उचलून दे.
कचरो कचरो झालो ते मी.
हातपाय धुवून येते, तोंड धुतेच.
ठीक आहे बाई, व्हिडिओ ती काय फोन येतं तिनं काय नाही म्हाका ट्रे विकत घेवची लोन
संवाद चाललेला म्हणजे लोनसाठी फोन इल्लेलो. लोन आहे काय आमका लोन नको.
हप्ते कोण भरताला? लोन देते. संपत.
बरे बरे थोडेच टाक.
हा,
थंड थंड दुधासोबत चांगले लागतात म्हणा सांगतात, पण माका गरम दुधासोबतच आवडतात.
गरम दुधा माहिती नरम जातात पटकन.
आणि जरा फ्लेवर वेगळो हा, म्हणजे स्ट्रॉबेरी फ्लेवर आणलेलो हा, जो की माका आवडणार नाही जास्त, पण भूक लागली आता.
स्ट्रॉबेरी.
त्याच्यापेक्षा नुसते बरे प्लेन ना.
हम्म.
हा
दिव्या काय खातात? ओट्स.
ओट्स
ते भारी लागतात खाक.
हे पण लागतात बरे. स्ट्रॉबेरी फ्लेवर ज्यांका आवडता, कॅन्डी बिंडी खातात, आईस्क्रीम वगैरे, त्यांका हे खाऊक शकतात ना.
हम्म. आमका फक्त भूक लागा खंय. भूक लागले की आम्ही काय पण खातो कधी.
झाला मंडळी, केले फिनिश झापकन. मस्त लागला आता तर ना.
हम्म.
पप्पा बाहेर कोंबडी आवडतात.
कोंबो तो पत्र्यार, दांडियर आणि गाडयेर.
बाहेर फिरायचं सोडून तो रशी याच्यावरती, कपड्याच्या रशीवरती, गाडीवरती वगैरे जाऊन बसता. नवीन हा तो, त्याका शिक्षण द्यावचा लागताला आता.
पप्पाच्या कोचिंग क्लासात.
पप्पाचे क्लास क्लास पप्पा त्याचे क्लास घेतात.
पप्पाच्या क्लासात लवकर ट्रेन जातलो.
कोंबो तसो ह्यो तसो
कुत्रो तसो बंटो आपलो नाही.
म्हणतो नाही आता.
आणि एक तिसरो मेंबर आहा तो त्याच्यापेक्षा.
<laughs> ह्यो ह्यो घर राखून सोडून आमडूक कोणा गेला काय ह्यो पळता बाहेर खळ्याच्या.
हो. सगळ्या परवडले पण
काय रे होय.
आता त्याका बटर होय, आता जेवक येऊक नाही.
हम्म जाऊया मी बघू.
आता नको.
अगे आळस केलंस तर कान घरातच राहतस कंटाळा.
कंटाळ कंटाळा दमा झाला माका.
चिखल नाही हा, सुकला.
उद्या जाऊया.
उद्या ख आज
आधी पेडा असत ख भरडार पेड नाही एकटो होता खडा आता पहिला बघून जा काय खाली.
मी जाऊन येऊ फिरान, जिमीक घेऊन जाते थोडे डोंगरात जाऊया म्हणजे आता जाऊची इच्छा झाली, आता मस्त फिरायला येऊया. आणि टाइम पण असा भरपूर आपल्याकडे.
माझं कपडे आण लावचे होते.
हम्म ठीक आहे, आता करून घे. जिमी तो माका अर्धवट टाकून घरा घेत परत. काय रे ए
सकाळी दिव्याच्या आणि पाटसून गेलो धावत आणि परत लगेच गेलो अखंड महाकारांच्या घराकडनंच घरा गेलो.
हा
कुत्रो आमचो रॉकलोच.
हम्म रॉकी आमचं बाहेरच
आमचं कुत्र पहिलो एकदम जुने ब्लॉग बघितलात तर व्हाईट कलरचो होतो तो, एकदम भारी. खंय गेलो तरी टाकून अजिबात येऊचो नाही, एकदम शांत आणि मस्तच.
जिमले पण नाही.
दोन्ही कुत्रे भारी, एका अजून काय कळणारच नाही ना रे.
मालवणचा याड आता मालवणातून आणलं
काय रे लांबसून आणलं, मालवणात आणलं होतो रेवंडी.
रेवंडीसून.
अरे ए झोपे काढत.
तर काहीतरी समुद्र किनाऱ्यावर भटाकना असतो.
हम्म
बरं मासे खाना ना.
माशाविषयी काय खाणार नाही काय असा
हम्म चिकनचं भात खाल्ल्यानंतर खातात तर पण कंटाळा
खाऊचे त्याचे एकदम ह्या असं साधे गोष्टी खातात तो. बटर बिटर आवडतंय का, बाकी काय खाणार नाही.
बटाट्याचा सांबारा बटाटी खाता पण ते मासे अजिबात नाही, माशाचं भातच खाणार नाही तो.
हा व्हेजिटेरियन आहे तो.
हम्म
जाते मी फिरान येते, चल दिसली तर घेऊन येते.
बघून काठी घेऊन काठी घेऊन जा.
हम्म
असली तर नाही उगा झाळकेत जाऊ नको.
ओके
मस्त
आणि दुसरो अडे हा तो.
<laughs>
हा.
तो का मंडळी आपण बाहेर पडलो घरा, कसला हिरवा गार वाटता बघा, एकदम भारी.
त्याका चपाती भाकरी.
आणि आपण एकटेच चाललो. लास्ट टाइम मी हैसर इल्लेली करेक्ट. आता येतली काय नाही काय माका माहिती नाही, पण जाऊया, मजा करून येऊया. बरेच दिवस कितीतरी दिवस चालला माझा तिकडे, माका जायचा होता वरच्या साईडला डोंगरावरती. जाऊयाच आज फायनली. झाडी झुडपं खूप असत. वाट मी कुठना काढले बघा, एकदम रानात ना. आईन बघल्यान का उद्या बडबडतली. इकडे मी फिरलेलो असे, खूप फिरले, खूप म्हणजे खूप. आता पावसामुळे झाडी वाढली आहे ना, त्यानंतर एकदम कमी होते ती दरवर्षी सारखीच. हे बघा ती घनदाट झाडी का बघा, रस्ता किधर आहे, डायरेक्ट शेताच्या भागाकडे येलो. ओ वाचले, लहान असते खाली आता याच्या. आपण आता कुठच्या साईडने जाऊया विचार करतोय. आपली वाडी या साईडला रवली, हे पूर्ण इकडे झाडे इल्लेली आहे. आपणाक एक मेर सापडा होई, मेर भेटली की आपण तिकडच्या साईडला जाऊया. वाकून वाकून जाऊया.
पाण्यात उतरायला लागतं वाटतं. चप्पल आपलं अडकलं नाही पुरे बस. पाय गेले पाण्यात. मजा येत आपण. आई आणून नाही तर बरं झालं, चिखलात उतारणं पण नसती. तिकडनं जाऊया मला सांगणार असते, लांब पडणार असतो जरा. मुंगे चढले. किती दिवसांनी असा वातावरण बघू मिळाला. जसा पाऊस जेव्हा स्टार्टिंगला येता ना तेव्हा होता तसा. चिखल उडता. वाटता की नाही एक नंबर भारी. पूर्ण चिखलात ना पूर्ण. म्हणून मी दिसतली काय नाही माहिती नाही. आपण या साईडला शेतीचे कोपरे आहेत ना त्याच्यावर पहिले वरच्या साईडला जाऊया. लास्ट टाइम जय होतो तेव्हा आपण करवंदा काढू इकडे दिलेलो या साईडलाच वरती. इकडे होतं एकाच कारण इकडे वारुळा जास्त होत आणि वारुळाच्या ठिकाणी येतात अळंबी. हो हो जिमीक मी बोलवक पण नाही होते पण इलो. ये चल ये चल ये. वांगडा गेलं वांगडा गेलं ये चल. बरा झाला चल. होय ये चल. पाय पुसता, पाय भिजले ते पुसता. ये चल. सगळी झाडीत दिसता, वारुळा सगळी गायब. मोर वगैरे दिसाचे चान्सेस भरपूर असतात. आमच्या घराच्या खाली सारखे मोर येत असतात. रोज आवाज येता, रोज चरताना पण दिसतात. अजून शूट करून दाखवू नाही एकदा पण. चल चालत आपलं काम करूया, लक्ष पण टाकूया. ये चल.
बघा जसं की बोलले वारुळा तर इकडे असत, अळंबी दिसतीत काय नाही ता सांगू शकणार नाही. मी पूर्ण डोंगर, पूर्ण पूर्ण डोंगर भाग आणि या डोंगरात मी एकटोच. अळंबी दिसती तरी खूप झाला. वारा असला येताना भारी फ्रेश मस्त थंडगार. दगड असे असत ना, तुम्ही म्हणताल कोणतरी आणून टाकलेले दगड असत, असे दगड असत एकदम. हे बघा इकडे म्हणजे तुमका मोर दाखवते, बघू शकताय तो बघा मोर नाही लांडोर वाटता, लांडोर. ये चल ये मे या. इकडे पण वारुळा पण अळंबी नाहीत. आपला घर तिकडे आहे करेक्ट, मोठा घर दिसता त्याच्या करेक्ट या साईडला बाजूक इकडे खूप लांब असं आता. होय बाकी सगळा दिसता पण अळंबी काय खंय दिसत नाही. वरचो पूर्ण पट्टो फिरान इले, ह्याच्यापेक्षा जास्त फिरायची गरज नाही. गेल्या वर्षी पण इल्ले पण काय मिळाक नाही. यंदा घराच्या बाजूक दिसली तरी ती एक मोठी गोष्ट आहे. आणि गावतली मनात बाहेर पडून वाटणार आहे गावती तशी. बरं वाटलं फिरान तरी इले. उशिरा जागा थांबया नको, आई ओरडतली. इकडे अजून पण पाणी वाहता बघा.
जे मी आमचं म्हणतलो खंय माका पाणी येत ना, भिजत भिजत घेऊन जाता. फिरल्याचा तरी समाधान. आपण आता दुसऱ्या वाटेन जाऊया. आपण त्या काकांसोबत नांगरणी करू इकडे इलेलो आहे बघा. हे कोपरे एक दोन तीन इकडे वाटा, तिथपर्यंत आपणाक पाणी पार करत जाऊ काय. हे जिमी पाय रुततात खूपच. हो. आता आपण जिकडे चालतो तिकडे वाट एकदम मस्त, चांगली, क्लीन, स्वच्छ. जाऊया घराक.